नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन हा चैतन्याला सांगतो की मी जर मिसेस सायलींशी सर्व काही खोटं बोललो असल्याचे जर सायलींना मी सांगितलं तर त्या तन्वीशी अगदी नॉर्मल वागतील, असे पण आता हा अर्जुन या चैतन्याला सांगतो. त्यानंतर आता हा चैतन्य अर्जुनला बोलतो की मी आत्तापर्यंत खूप वेडे बघितले, परंतु तुझ्यासारखे नाही वेडे बघितले रे, असे पण आता चैतन्य ह्या अर्जुनला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्जुन ह्या चैतन्याला गप्प बसण्यासाठी सांगतो. दुसरीकडे आता कल्पना ही चैतन्य व अर्जुनला जेवण करण्यासाठी आवाज देते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही विमल जी असते ती विमल या पूर्णा आजीला बोलते की पूर्णा आजी तुम्हाला दोन पोळ्या वाढू का हो? तर पूर्णा आजी बोलते की नको गं विमल, अगं मला रात्रीचं जेवण आता नको नकोसं वाटतंय, असे पण ही आता पूर्णा आजी या विमलला बोलते. आता चैतन्य व अर्जुन दोघे गुपचूप आता आपल्या खुर्च्यांवर येऊन बसतात. तर कल्पना व विमल आता सर्वांना जेवण वाढत असतात. सायली सुद्धा आपली जवळ तिथे नॉर्मल उभी असताना या अर्जुनला दिसते. अर्जुनला चैतन्याला बोलतो की मला मिसेस सायली अगदी नॉर्मल दिसतात, त्यामुळे काही इश्यू वाटतं नाहीये आता, असे पण आता चैतन्याला हा अर्जुन सांगतो. तर आता चैतन्य बोलतो की अर्जुन तू खरोखर अगदी लकी माणूस आहे बरं का. आता प्रतिमा ही अगदी या रविराज समोरच जेवण करण्यासाठी बसलेली असते, तेव्हा रविराज या प्रतिमाकडे बघतात. इकडे असं बघायला मिळतं की आता ही पूर्णा आजी या प्रतिमाला बोलते की भाजी मस्त झाली बरं का. तर आता सायली बोलते की आज मी अगदी बटाट्याची भाजी खूप छान केली आहे. त्यानंतर इकडे अश्विन तेवढ्यात बोलतो की आता ह्या सायली वहिनींनी जी काही बटाट्याची भाजी बनवलेली आहे त्याची रेसिपीसुद्धा प्रतिमा आत्या नक्की सांगतील बरं का, असे पण अश्विन सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस आता सर्वजण या प्रतिमाकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे ही प्रिया लगेच आपल्या मनाशी बोलते की ही प्रतिमा बोलल्यामुळे खूप मोठा वैतागच होऊन बसलाय. नंतर आता ही तन्वी सर्वांसमोर या रविराज पूर्णा आजीला बोलते की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे बाबा थोडं, असे पण ही तन्वी आता रविराजांना बोलते. त्याच वेळेस आता अर्जुन व सायली दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता ही तन्वी बोलते की आता आई ही पूर्णपणे बरी झालेली आहे, मला तर असं वाटतं की आता ही आई तिच्या हक्काच्या घरी जाऊन अजून बरी होऊ शकते, असे पण आता ही तन्वी सर्वांना सांगते. त्यानंतर आता तन्वी बोलते की मला तर असं वाटतं की आता बाबा, आई व तुम्ही व मी आपण आपल्या हक्काच्या घरी जायला पाहिजे. त्यावर आता पूर्णाजी बोलते की अगं तन्वी तू असं काय करतेस, कशाला घरी जायचं म्हणते, असे पण आता पूर्णाजी या तन्वीला बोलते. तर तन्वी बोलते की मी जे काही बोलते ते अगदी बरोबर बोलते. तर तन्वी ह्या पूर्णाजीला बोलते की जशा आईच्या इथे आठवणी आहेत ना तशा तिकडे सुद्धा तिच्या घरी तिच्या आठवणी असतील ना, याचा विचार का करत नाही पूर्णाजी तू. त्यानंतर आता तन्वी बोलते की तुमची जशी इथे प्रेमाची नाती आहेत ना तशी तिथे पण नागराज काका, सुमन काकी यांचं पण नातं प्रेमाचं आहे ना, पण ती पण नाती आईला कळायला हवी ना, असे पण आता ही तन्वी सर्वांसमोर या पूर्णाजीला सांगते. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतो की इथेच खूप छान राहायला आवडतं. तसे जेव्हा हा प्रताप बोलतो ना त्यावेळेस आता अश्विन सुद्धा बोलतो की खरोखर प्रतिमा आत्याला इथेच राहायला आवडतं. तर आता तन्वी बोलते की तिला जसं इथे तिचं बालपण गेलेलं आठवतं तसं माझं पण बालपण माझ्या घरी गेलं नाही, त्याचे क्षण पण मला आठवायला हवेत ना.
त्यानंतर इथे आता ही प्रिया बोलते की अजून तरी आईला बोलायला दोन चार महिने लागतील, मग मला असं वाटतं की तिकडे गेल्यानंतर आई ही व्यवस्थित सर्व काही करू शकते, तिला तिकडे गेल्यावर सर्व काही आठवू शकते, एवढंच माझं म्हणणं तुम्हाला एवढं सांगणं आहे, असे ही प्रिया आता बोलते. त्यावेळेस आता अर्जुन लगेच तेवढ्यात बोलतो की एक्झॅक्टली ठरलं तर मग आता प्रतिमा आत्या कुठेच जाणार नाही, फायनली तेच झाले आता, असे पण अर्जुन सर्वांसमोर बोलतो. तेवढ्यामध्ये आता हे ऐकून तर सायली थोडीशी हसते, परंतु प्रिया खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये रविराज थोडेसे थबकत बोलतात की नाही नाही, आता तन्वी जे काही बोलली ती अगदी बरोबरच बोलली, असे पण रविराज सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यात रविराज बोलतात की नाही नाही, आता प्रतिमावर उपचार करून तर खूप दिवस झालेले आहे, मग आता पुढचं जे पाऊल टाकायचं आहे ते आमच्याच घरी प्रतिमाला टाकावं लागेल ना, इथे तरी किती दिवस राहणार आहे प्रतिमा, असे पण ही प्रतिमाला रविराज बोलतात. आता ही रविराजकडे प्रतिमा खूप रागाने बघते, परंतु पूर्णाई खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर रविराज या पूर्णाजीला बोलतात की तुम्ही अजिबात प्रतिमाची काळजीच करू नका, कारण आम्ही सर्वजण तिथे आहेत आणि आम्ही सर्वजण प्रतिमाची अगदी मनपूर्वक काळजी घेऊ, असे पण रविराज जेव्हा पूर्णाजीला बोलतात त्यावेळेस पूर्णाजी बोलते की परंतु सायली जिथे इथे आहे ना ती सायली तिथे नसणार आहे, कारण प्रतिमाचं सर्व काही बोलणं सायलीलाच कळतं, सायलीलाच सर्व काही खानाखुणा कळतात, असे पण ही पूर्णाजी सर्वांसमोर या रविराजला बोलते. त्यावर ही तन्वी बोलते की मी तर खरी प्रतिमाची मुलगी आहे, परंतु सायली ही मला तिची काळजी पण घेऊन देत नाही, तिची काळजी करायला संधी पण देत नाही, मग मी कशी करू तिची काळजी, आणि ती माझी माझ्या घरी माझी आई आली तर मी तिची अगदी मनपूर्वक काळजी घेऊ शकते, असे पण ही तन्वी आता सर्वांसमोर बोलते. तर सायलीला खूप वाईट वाटत असतं, सायली ही खाली बघत असते. ती एकदा आमच्या घरी आली की तिला प्रत्येक नात्यामधलं महत्त्व कळायला हवं, एकदा आपली दीर कोण आहे, आपली जाऊबाई कोण आहे हे पण आईला कळायला हवंच ना, असे पण तन्वी आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे तेवढ्यामध्ये अस्मिता बोलते की काका तुम्ही प्रतिमा आत्यांना नक्की पुन्हा आमच्या घरी घेऊन येत जाताल ना, तर आता इकडे सायली लगेच आता या अस्मिताकडे पण बघते. तेवढ्यामध्ये आता सायली काहीच न बोलत असल्याचे प्रतिमाच्या लक्षात येतं आणि पूर्णाजीसुद्धा लगेच या सायलीला बोलते की सायली अगं सर्वजण बोलतात परंतु तू का बोलत नाही. त्यावर आता सायली बोलते की हे बघा आजी, मला पण असं वाटतं की प्रतिमा आत्या जर त्यांच्या घरी गेल्या तर त्यांना सर्व काही गोष्टी आठवायला खरोखर खूप मदत होईल, असे पण सायली आता पूर्णाजीला बोलते. त्यानंतर आता तेवढ्यात पूर्णाजी बोलते की अगं प्रतिमा जेव्हा ह्या घरातून जाईल ना तेव्हा हे घर अगदी मोकळं मोकळं झाल्यासारखं होईल आणि मला अजिबात करमणार नाही, असेही पूर्णाजी सायलीला बोलते. त्यावर सायली बोलते की हे बघा पूर्ण आजी, माहेरी आलेली मुलगी कधी ना कधी तिला आपल्या सासरी जावंच लागतं ना, ती किती दिवस आपल्या माहेरी राहणार हो, असे पण आता सायली या पूर्ण आजीची समजूत काढते. तेवढ्यामध्ये पूर्णाजी बोलते की ज्यावेळेस आपली माहेरी मुलगी निघून जाते त्यावेळेस आईने आपल्या डोळ्यामध्ये जे काही पाणी आलेलं असतं तेवढं पुसून समोर काय होतं तेच बघायचं असतं फक्त. तेवढ्यामध्ये आता प्रिया खूप खुश होते. प्रिया बोलते की बाबा आता आपण आईला आपल्या घरी घेऊन जाणार आहे की उद्या, मग आता मी पण आता लगेच सुमन काकीला कॉल करून सांगते की आम्ही आईला घेऊन येत आहे तिकडे आणि मी पण आता लगेच तयारीला लागते, असे पण ही तन्वी खूप खुश होऊन या रविराजांना सांगते. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ही कपाटामधून बॅग काढते आणि ह्या प्रतिमाच्या सर्व काही कपाटामधून साड्या काढते आणि त्या साड्या आता ही सायली बॅगमध्ये भरणार असते. तेवढ्यामध्ये समोर एक प्रतिमाचा फोटो लावलेला आता या सायलीला दिसतो. तर सायलीला आता प्रतिमाबरोबर घालवलेले सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. ज्यावेळेस आपण आता प्रतिमा आत्यांना घरी घेऊन आलो होतो त्यावेळेस पूर्णा आजीने प्रतिमाला बघितल्यावर कशा प्रकारे मिठी मारली होती हे सर्व क्षण आता सायलीच्या डोळ्यासमोर येतात आणि सायलीला खूप वाईट वाटत असतं की आता प्रतिमा आत्या ह्या ह्या घरातून जाणार आहे. आपण रांगोळीसुद्धा काढली तेव्हा पण आपल्याला प्रतिमाने किती मदत केली हे सुद्धा सर्व काही आता सायलीला आठवत असतं. त्यानंतर आता सर्व साड्यांमधील एक जी प्रतिमाने रक्षाबंधनच्या दिवशी साडी घातलेली असते ती साडी सायली हातात घेते आणि ती साडी हातात घेऊन सायली म्हणू लागते की ही तर रक्षाबंधनच्या दिवशी प्रतिमा आत्यांनी घातलेली साडी होती. आणि त्यानंतर आता ही सायली बोलते की आता ह्या खोलीला सुद्धा या प्रतिमा आत्यांची सवय झालेली आहे आणि आता कपाट तर पूर्णपणे मोकळं झालेलं आहे. आता सायलीला आपण ह्या रविराजांबरोबर आणि प्रतिमा आत्याबरोबर गणपतीची आरतीसुद्धा अगदी कशा प्रकारे केली होती हे सुद्धा सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता सायली ही त्या क बॅगमध्ये सर्व काही प्रतिमाच्या साड्या भरत असते. नंतर सायली पुन्हा एक प्रतिमाची साडी आपल्या हातात घेते आणि बोलते की परंतु त्या आता त्यांच्या सासरी जाणारच आहेत, परंतु माझ्या मनाला एवढं अस्वस्थ का वाटतंय, याचा मला त्रास का होतो एवढा, असे पण सायलीचे मन सायलीला सांगते. त्यानंतर सायली पुन्हा आता आपल्या मनाशी बोलते की मी आता प्रतिमा आत्यांना एक विचारू का की हे घर पण तुमचंच आहे, मग तुम्ही इथे राहा ना, असं आता सायलीचं मन सायलीला सांगतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तन्वी व रविराज घरी जाण्याची तयारी करत असतात. रविराज हे बॅग भरत असतात, परंतु तन्वी ही सुमन काकीला कॉल करते आणि आम्ही सर्वजण घरी येणार आहे, आईला पण घरी घेऊन येणार आहे असं सांगत असते. तेवढ्यामध्ये सुमन बोलते की अगं तन्वी, हे अगोदर का फोन करून तुम्हाला दोन तीन दिवस सांगितलं नाही, मी आता या प्रतिमा आत्यांना घरी येण्याची किती मस्त तयारी केली असती, किती दणक्यामध्ये त्यांचं स्वागत केलं असतं, असे सुमन ह्या तन्वीला सांगते. त्यानंतर तन्वी बोलते की अगं काकी, मला तर असं झालं की कधी मी आईला एकदा घरी घेऊन येईल आणि आपण सर्वजण आईशी किती आनंदाने राहू, किती आनंद घेऊ, असे हे तर तन्वी ह्या सुमनला सांगते. तर सुमन खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे सुमन तर खूप खुश होते. सुमन बोलते की आता काय काय करू मी, आता तर वहिनी येणार आहे, आता मी वहिनींना बटाट्याची भाजी खूप आवडते आणि साबुदाण्याची खिचडीच बनवते, त्यांना खूप आवडते, असे पण सुमन आपल्या मनाशी खूप खुश होऊन सांगते. नागराज तिथे येतो. नागराज बोलतो की कसली तयारी करायची ग तुला, एवढी एवढी खुश का आहे? तर आता सुमन बोलते की अहो वहिनी, रविराज भाऊजी आणि तन्वी सर्वजण आता घरी येणार आहे, त्यामुळे मला खूप आनंद झालाय, असे पण आता ही सुमन या नागराजला सांगते. तर आता नागराजचा चेहरा खूप पडतो. तर आता सुमन विचारते की तुम्हाला नाही झाला का हो आनंद, तुमचा चेहरा का पडलाय? त्यावर आता नागराज पण बोलतो की त्यांनी आपल्याला अगोदर सांगायला हवं होतं, एवढी फास्ट तयारी कशी करायची हे मला टेन्शन आले, असे पण नागराज या सुमनला सांगतो. त्यानंतर इकडे आता अर्जुन व सायली दोघे रूममध्ये बसलेले असतात. तर सायली अर्जुनला बोलते की मला खूप टेन्शन आलंय, प्रतिमा आत्या इथून जाणार आहेत, मला तर त्यांची इतकी सवय लागून गेलेली आहे की त्यांच्याशिवाय मी राहू शकत नाही, असेही आता सायली या अर्जुनला सांगते. त्यावर आता अर्जुन बोलतो की आता प्रतिमा आत्याला तर तिच्या घरी ज- कधीतरी जावंच लागणार, सिनियरला सुद्धा किती सवय झाली आहे, असे पण आता अर्जुन या सायलीला सांगतो. नंतर सायली बोलते की आताशी प्रतिमा आत्या कुठे एक दोन शब्द बोलायला लागल्या होत्या आणि मला त्यांच्याशी खूप काही बोलायचं होतं आणि आता तर त्या त्यांच्या घरी जाणार आहेत, आता कसं काय करायचं, असे पण ही सायली आता अर्जुनला खूप इमोशनल होऊन सांगत असते. इकडे ही सायली बोलते की सर काही करा, परंतु तुम्ही एकदा रविराज सरांशी बोला की त्यांना अजून एक दोन महिने इथे राहू द्या म्हणून, असे पण आता सायली या अर्जुनला बोलते. त्यावर आता अर्जुन या सायलीला बोलतो की आता काय करावं सायली आणि काय नाही हेच मला काही समजेना आणि अर्जुन या सायलीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो, आता प्रतिमा आत्या ही रविराजांबरोबर या त्यांच्या घरी जाणार का हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.